नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत आगळी वेगळी अशी भेंडीची भाजी. तर ही भेंडीची भाजी चवीला अतिशय अप्रतिम लागते आणि हिची पद्धतही अतिशय वेगळी आहे. तर आता ही कशी बनवायची ती बघूया. त्यासाठी काय करायचं आहे, कढईमध्ये आपण एक मोठा चमचा मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही दुसरं कुठलंही तेल वापरू शकता. छान तेल आपल्याला गरम झालं की यामध्ये आपण भेंडीचे तुकडे घालून घेतलेले आहेत. इथे अख्खी भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून त्यांना मध्ये कापून त्याचे एका भेंडीचे तीन अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ही भेंडी आपण वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम आहे, तर तुम्हाला जशी हवी असतील तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, ही भेंडी व्यवस्थित या तेलामध्ये परतून घ्यायची. आपण जेव्हा भेंड्याची भाजी बनवतो त्यावेळेला भेंड्याची भाजी ही आळून खूप अशी बारीक होते, त्यामुळे आपण जर दोनशे ग्रॅम जरी भाजी घेतलेली असेल तर ज्यावेळेला भाजी तयार होते तेव्हा ती शंभर ग्रॅमच होते, त्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही भाजी घ्या. आता इथे साधारण दहा मिनिटांनंतर मंद गॅसवरती भाजीचा रंग बदललेला आहे आणि भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये सुकी मसाले आणि चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इथे पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा आपण यामध्ये लाल तिखट घालून घेतलेलं आहे. यासोबत आपण यामध्ये पाव चमचा गरम मसाला आणि साधारण दीड चमचा आपण इथे धणे पावडर आणि जिरे पावडर मिक्स घातलेला आहे. आता यावरती आपण साधारण पाव चमचा चाट मसाला घालून घेणार आहोत. तुम्हाला चाट मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस वापरू शकता. आता चवीपुरतं मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. छान आता भाजी एकदा ढवळून घ्यायची. इथून पुढे आपल्याला साधारण दोन मिनटं तिला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ मसाला सर्व मिश्रण आहे ते एकत्र होईल. आता भाजी अशा प्रकारे आपल्याला एकत्र करून घ्यायची आणि छान अशी एकत्र झाली की आता याच्यामध्ये आपण ट्विस्ट देणार आहोत. तर ट्विस्ट असा आहे की आता आपण काय करणार आहोत, ही भाजी व्यवस्थित पहिले एकत्र करून दोन मिनटं आपल्याला वाट पाहिजे. त्यानंतर इथे साधारण मी तीन छोट्या आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि ह्या कांद्याचा जो कच्चा स्वाद आहे ना तोच ह्या भाजीची खरी मजा आहे. तर आता काय करायचं आहे, व्यवस्थित आता हे कांदे घातल्यानंतर आपल्याला ही भाजी एकत्र करून घ्यायची. ही भाजी जी आहे यामध्ये आप भेंडी व्यवस्थित शिजलेली आहेत, पण कांदा आपल्याला थोडा कच्चाच ठेवायचा आहे, कारण कच्च्या कांद्यानेच या भाजीला अप्रतिम चव येणार आहे. आता व्यवस्थित आपल्याला एक ते दोन मिनटं ही भाजी एकत्र करून घ्यायची आहे आणि मग आपण झटकन गॅस याचा बंद करून टाकायचा आहे. मग आता ही भाजी तयार होते आणि तिची जी वाफ असते त्याच्यामध्येच ती छानपैकी मुरून येते. छान आता आपली भाजी एकत्र झालेली आहे. आता आपण यावरती कोथिंबीर घालून घेणार आहोत. गरमागरम तुम्ही सर्व करू शकता किंवा टिफिनलाही तुम्ही ही भाजी देऊ शकता. चवीसाठी अप्रतिम स्वाद लागतो. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि तुम्हाला कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर बनायला तर नक्की विसरू नका. चला, धन्यवाद.